राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्यासाठी नवीन योजना राबविली जाते व त्यासाठी नक्कीच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा खूप मोठा वाटा आहे. त्यासाठीच आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनमध्ये व प्रोत्साहन भत्त्यामध्ये वाढ करण्यात आला आहे. तर एक योजना आहे, त्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांचा मोठा जे हात असणार आहे किंवा मदत असणार आहे. तर केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या कार्यक्रमांतर्गत पाळणा या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली आहे. ही योजना काय आहे, कोण ही योजनेचा लाभ घेऊ शकता, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या जे मानधन आहे किंवा जे काही प्रोत्साहन भत्ता आहे त्यामध्ये किती वाढ करण्यात आली आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, कारण GR दिलेला आहे, समजून सांगितलेला आहे. 6 पानी GR आहे, एक 5 मिनिटात आपण समजून घेणार आहोत. आणि ज्यांना GRची लिंक पाहिजे आहे त्यांनी लिंक म्हणून कमेंट करा, तुमच्यापर्यंत ती लिंक नक्कीच पोहोचणार आहे. आता राज्य सरकारच्या माध्यमातून असू द्या, केंद्र सरकारच्या माध्यमातून असू द्या, महिला व बालविकास विभागाला खूप महत्त्व दिलेलं आहे. वेगवेगळ्या योजना राबविण्यात आल्या आहेत. व चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स आपल्या चॅनलवरती असतात. तर आता GR काय आहे तुम्ही पाहू शकता. केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या कार्यक्रमांतर्गत पाळणा या योजनेची अंमलबजावणी संदर्भात मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. महिला व बाल विकास विभागांतर्गत महाराष्ट्र शासनाचा GR आहे, ऑफिशियल आहे, त्यामुळे प्रूफ सुद्धा आहे. त्यामुळे कमेंट करताना नक्कीच लक्षात घ्यायचं आहे. इथे पूर्ण प्रूफनुसार इथे दिलेलं आहे, शासन परिपत्रक दिलेलं आहे. आता केंद्र शासनाच्या दिलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार मिशन शक्तीमधील सामर्थ्य या कार्यक्रमांतर्गत राज्यात पाळणा ही योजना सुरू करण्यास संदर्भामधील क्रमांक 2 येथील शासन निर्णय मान्यता देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने पाळणा म्हणजेच अंगणवाडी क्रम क्रेच या योजनेअंतर्गत केंद्र शासनाने सद्यस्थितीत दिलेल्या मान्यतानुसार राज्यात 345 पाळणा सुरू करण्यास तसेच केंद्र शासनाकडून यापुढे जशी जशी मंजुरी देण्यात येईल त्याप्रमाणे पाळणा सुरू करण्यास सदर शासनाने निर्णयात व मान्यता देण्यात आली आहे. तर सदर योजनेची राज्यात प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून संदर्भामधील क्रमांक 3 व 4 येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून सोबत परिस्थितीनुसार मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. तर आता ही योजना काय आहे समजून घ्यायचं आहे. सदर मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन ही पाळणा योजना अंमलबजावणी तात्काळ सुरू होईल याबाबत दक्षता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी घ्यावी व इथे 345 अंगणवाडी केंद्राकरता जी पाळणा कार्यान्वित करण्यात यावी हे सांगितलेलं आहे. तर आता ही जी काही पाळणा योजना असणार आहे यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा रोल काय आहे किंवा त्यांच्या मानधनमध्ये व प्रोत्साहन भत्त्यामध्ये वाढ किती होणार आहे ते सुद्धा पाहूया. पण त्याआधी जे मार्गदर्शक सूचना काय असणार आहे तुम्ही पाहू शकता. या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, जे केंद्र शासनाच्या सूचनांप्रमाणे पाळणा ही योजना ज्या ग्रामीण आणि शहरी भागातील कामगार महिलांना महिन्यातून किमान 15 दिवस किंवा वर्षातून 6 महिने काम मिळते व ज्यांच्या मुलांना घरी सांभाळण्यासाठी कोणी नाही अशा 6 महिने ते 6 वर्षे वयोगटातील बालकांसाठी सुरू करण्यात येत आहे सांगितलेलं आहे. उद्दिष्ट काय आहे? नोकरी करणाऱ्या मातांच्या म्हणजे 6 महिने ते 6 वर्ष बालकांसाठी डे केअर सुविधा प्रदान करणे, बालकांचे पोषण आणि आरोग्य स्थिती सुधारणे, बालकांचे शारीरिक, बौद्धिक, सामाजिक आणि भावनिक विकासाला प्रोत्साहन देणे असणार आहे, जेणेकरून सर्वांग विकास होणार आहे. चांगल्या बालसंगोपनासाठी पालक सांभाळणार जी सांभाळ करतात त्यांना शिक्षित आणि सक्षम करणे असणार आहे. आवश्यक सुविधा काय असणार आहे? झोपायच्या सुविधासह डे केअर सुविधा, 3 वर्षाखालील बालकांसाठी पूर्व उद्यापन आणि 3 ते 6 वर्षाच्या बालकांसाठी पूर्व शालेय शिक्षण असणार आहे. पूरक पोषण आहार आहे, वाढीचे निरीक्षण, संनियंत्रण, आरोग्य तपासणी आणि लसीकरण असणार आहे. व इथे पाळण्याचे स्थान व सोयी सुविधाबाबत माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. एकूण 13 पॉईंट्स आहे, ज्यामध्ये महत्त्वाचं काय दिलेलं आहे तुम्ही पाहू शकता. केंद्र शासनाच्या सूचना विचारात घेऊन पाळणा सुरू करण्यात यावेत. पाळण्याची जागा पुरेशी असावी. साधारणतः स्वयंपाकघर आणि बालकांना खेळण्यासाठी हॉल असे किमान 2 खोल्यांचे असावे. त्यात प्रति बालक 6 ते 8 चौरस फूट याप्रमाणे खेळण्यासाठी पुरेशी जागा असावी. पाळणा स्वच्छ, हवेशीर, प्रकाशमय असावे. वीज पुरवठा उपलब्ध असणे आवश्यक आहे. आता जे मुलांना गरजेचं आहे ते पूर्ण सोयीसुविधा पाहिजे आहे इथे. आणि सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण, संध्याकाळचा नाश्ता देण्यात यावे. त्यानंतर पिण्याचं पाणी चांगलं पाहिजे आहे, बालस्नेही शौचालय पाहिजे आहे, वीज इत्यादी जी सुविधा आहे, भौतिक सुविधा आहे केंद्र शासनाच्या सूचनांप्रमाणे उपलब्ध असाव्यात हे सांगितलेलं आहे. पाळणा स्वच्छ, हवेशीर व प्रकाशमय असावे. वीज पुरवठा उपलब्ध असणे आवश्यक आहे. 3 वर्षे ते 6 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना अंगणवाडीतील सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण व पाळणा निधीतून संध्याकाळचा नाश्ता, ज्यामध्ये दूध, अंडी किंवा केळी किंवा स्थानिक उपलब्धतेनुसार इतर फळे यांचा समावेश असणे गरजेचं आहे सांगितलेलं आहे. त्यानंतर 6 महिने ते 3 वर्षे जे वयोगटातील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता, सेम इथे दुपारचे जेवण, घरपोच आहार आहे म्हणजे THR मधून व पाळणा निधीतून संध्याकाळचा नाश्ता, ज्यात दूध, अंडी किंवा केळी व जे उपलब्धतेनुसार फळेचा समावेश आहे. त्यानंतर पाळण्यामधील बालकांचे वजन महिन्यातून एकदा तरी चेक नोंद केली जाणार आहे, चेक केली जाणार आहे व ते नोंद ठेवावी सांगितलेलं आहे. पाळण्यामध्ये नोंदणी केलेल्या सर्व पालकांचे आरोग्य तपासणी सरकारी रुग्णालयाच्या नोंदणीकृत वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टरांनी दर तिमाहीत किमान एकदा केली पाहिजे आहे. तिमाहीत सांगितलेलं आहे. पाळण्यामध्ये आवश्यक ते प्राथमिकोपचारचे साहित्य असावे, त्यातल्या औषधांची नोंद ठेवणे आवश्यक असणार आहे, अत्यंत गरजेचं असणार आहे हे, कारण बरेचसे प्रायव्हेट पाळणाघर आपण पाहिलेलं आहे त्यामध्ये हे कोणतेही सोयीसुविधा इत्यादी नसते, पण सरकारने आता ही योजना सुरू करून जे नोकरदार महिला आहे त्यांना नक्कीच ही मदत होणार आहे. त्यासोबत काय होणार की इथे ज्या बायकांना गरज आहे नोकरीची किंवा ज्यांना पैसे कमवायची गरज आहे, पैशांची गरज आहे, त्यांच्यासाठी सुद्धा ही एक चांगली नवीन संधी आहे. पालकांनी रीतसर भरलेल्या बालकांचे नाव नोंदणी फॉर्म पाळणा सेविका किंवा मदतनीसकडे नोंदणी केल्यानंतर उपलब्ध असणे आवश्यक आहे. त्याकरिता पाळणा सेविका आणि मदतनीस यांचे मूलभूत नोंदी जसे उपस्थितीत, आहार वाटप, लसीकरण इत्यादी ठेवणे आवश्यक आहे. लाभार्थी बालकांचा व त्यांच्या पालकांचा आधार क्रमांक, इतर तपशीलबाबत नोंद ठेवण्यात यावी. कार्यपद्धती आहे ते सुद्धा माहिती दिलेली आहे. स्थानिक गरजेनुसार पाळण्याची वेळ लवचिक असाव्यात.
परिसरातील बहुसंख्य मातांच्या कामाच्या वेळापत्रकानुसार पाळणा महिन्यातील 26 दिवस आणि दररोज 7.5 तासांसाठी उघडे असावे. पाळण्यामध्ये बालकांची संख्या 25 पेक्षा जास्त नसावी. त्यापैकी किमान 40% बालके ही शक्यतो 3 वर्षांपेक्षा कमी वयाचे असावीत. त्यासाठी एक पाळणा सेविका व एक पाळणा मदतनीस यांची नेमणूक करावी हे सांगितलेले आहे. 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना वेळोवेळी देण्यात येणारे आदेश विचारात घेऊन अंगणवाडी सेविकाच्या मदतीने पाळणा सेविकांचे अनौपचारिक पूर्वशालेय शिक्षण घ्यावे हे सुद्धा माहिती दिलेली आहे. आता इथे निवड व पात्रतेच्या अटी सुद्धा देण्यात आलेली आहे. त्याआधी तुम्ही पाहू शकता इथे जे काही पाळणा सेविका व मदत यांची भरती करताना ही स्थानिक असावी सांगितलेले आहे. नियुक्तीची वेळ दोन्ही पदांसाठी वयोमर्यादा किमान 20 ते कमाल 45 वर्ष सांगितलेलं आहे. पाळणा सेविका आणि मदतनीस यांची नेमणूक करण्याअगोदर त्यांचे पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, वैद्यकीय प्रमाणपत्र हे पूर्ण आवश्यक असणार आहे. पाळणामधील पाळणा सेविका व पाळणा मदतनीस यांना प्रतिमहा मानधन तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस प्रतिमहा भत्ता खालीलप्रमाणे अनुज्ञेय राहील हे सुद्धा दिलेलं आहे. आता जेव्हा पाळणा दिल्या जाणाऱ्या आहाराची व्यवस्था नियोजन हे पूर्ण इथे पाळणा सेविका व मदतनीस यांना अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची मदत करावी. आता इथे अंगणवाडी सेविका भत्ता केंद्र हिस्सा 60% असणार आहे, राज्य हिस्सा 40%, एकूण रुपये प्रतिमहा 1500 आहे. अंगणवाडी मदतनीस भत्ता जे केंद्र हिस्सा 60% 450, राज्य हिस्सा 300, एकूण 750. पाळणा सेविका मानधन 5500, पाळणा मदतनीस मानधन 3000 असणार आहे. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या पाळणाबाबत कर्तव्य व जबाबदाऱ्या दिलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. सेविकांचे काम काय असणार आहे, मदतनीस यांचं काम काय असणार आहे, पाळणा सेविका व पाळणा मदतनीस यांचं कर्तव्य व जबाबदारी असणार आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, तुम्ही पाहू शकता. अंगणवाडी सेविका मदतनीस यांना एकूण प्रतिमहा 1500 रुपये एक्स्ट्राचे म्हणजे ते प्रतिमहा भत्ता हे कामाचे दिले जाणार आहे. पाळणा सेविका मानधन यांचे इतके दिले जाणार आहे. या संदर्भात काही प्रश्न आहे किंवा अडचण असेल तर नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. आता यामध्ये तुमचं काम काय आहे ही संपूर्ण माहिती इथे दिलेलं आहे. तर कोणाला लिंक पाहिजे असेल तर किंवा ही GR पाहिजे असेल तर लिंक म्हणून कमेंट करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.